पोलीस पाटील दिन असल्याने पोलीस पाटील दिनानिमित्त सोलापूर ग्रामीण जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी साहेब यांनी सर्व जिल्ह्यातील पोलीस पाटलांचा आज रोजी प्रशंसापत्र देऊन सन्मान केलेला आहे. सर्व जिल्ह्यातील पोलीस पाटील यांनी लोकसभा निवडणुका, विधानसभा निवडणुका, आषाढी वारी, कार्तिकी वारी, गणेशोत्सव, नवरात्रोत्सव यामध्ये अतिशय चांगली कामगिरी केल्याबद्दल माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी साहेब यांनी सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनच्या हद्दीतील पोलीस पाटलांचा प्रशंसापत्र देऊन आज रोजी सन्मान केलेला आहे. ते प्रशंसापत्र आम्ही थोड्या वेळापूर्वी सर्व पोलीस पाटलांना वाटप केलेले आहे, ते सन्मान केलेला आहे. आणि पोलीस पाटील दिनानिमित्त पंढरपूर तालुका पोलीस स्टेशन येथे स्नेहभोजन ठेवण्यात आलेले आहे.